shreeswami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनल. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर उद्या गुरुवार आणि आलेले आहे श्रावण संकष्ट चतुर्थी. बघा, श्रावणातील संकष्ट चतुर्थी ही महत्त्वाची मानली गेली आहे. चातुर्मासातील Shravan मासात व्रत वैकल्पे यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे, त्यामुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीचे व्रत पूजा आणि त्याचे महत्त्व खूप आहे. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत मानले जाते. श्रावणातील वैद्य चतुर्थीला गणरायाचे विशेष मानले गेले जाणारे संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जात आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत हे करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजेच गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तसेच आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, दरिद्री ही दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय केले असता आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये संकष्ट चतुर्थी दिवशी घरामध्ये हे जर पान, एका झाडाचे पान आणले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर असा हा अतिशय प्रभावी असा उपाय मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, उद्या गुरुवारी संकष्ट चतुर्थी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपण अथर्व शीर्षाचे पठण करावे.
तसेच 21 आवर्तने अथर्वशीर्ष किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांचे आवडते जे फूल आहे जास्वंदाचं ते अर्पण करावे. अशा प्रकारे उद्या आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती इच्छा बोलावी. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करूनही आपल्या काही इच्छा असतात, ते इच्छा पूर्ण होत नाही. त्यावेळी आपल्या विशिष्ट तिथीला करावयाचे काही उपाय असतात किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय केल्याने आपली मनातील इच्छा किंवा कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. बऱ्याच वेळा आपण कष्ट करतो, त्याचबरोबर देवाची सेवाही करत असतो, तरीही आपल्या काही इच्छा या पूर्ण होत नाही. जर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमची इच्छा ही नक्की पूर्ण होईल. बघा, जर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये सतत अपयश येत असेल किंवा घरात गरिबी दरिद्री ही हटत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, कुठलीच इच्छा ही पूर्ण होत नाही, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक लाल कपडा लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी जास्वंदाच्या झाडाचे एक पान आणायचं आहे. आता हे जास्वंदाच्या झाडाचं जे पान आणणार आहे ते पान आपल्याला देठासकट आणायचं आहे. तर पहा, आपल्याला जे जास्वंदाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे ते पान लालच जास्वंदाच्या फुलाचं पाहिजेल आहे. आपल्याकडे पिवळ्या किंवा केशरी किंवा पांढरे असे जास्वंदाची झाडं असतात, पण आपल्याला जे गणपती बाप्पांना लाल जास्वंद प्रिय आहे त्याच झाडाचं आपल्याला एक किंवा दोन पाने घेऊन यायचे आहेत. ते पान आणल्यानंतर आपण ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे किंवा तुमच्या देवघरासमोर आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही अगोदरच तुपाचा दिवा लावलेला असेल तर नंतर लावण्याची गरज नाही. त्यानंतर धूप दीप दाखवून तुम्हाला त्या जास्वंदाच्या पानावर आपली इच्छा लिहायची आहे. आता जी इच्छा तुम्हाला लिहायची आहे ती तुम्हाला कुंकवाने लिहायची आहे. बघा, कुंकवामध्ये थोडे गंगाजल मिसळून त्यानंतर तुम्ही जे दोन जास्वंदाची पाने आणलेले आहेत किंवा देठासकट जे पान आणलेलं आहे त्या देठानेच तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता तुमची जी इच्छा आहे नोकरी संदर्भात आहे, आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी आहे किंवा तुमची जर मुले चिडचिड करत असतील किंवा मुलं अभ्यासात नंबर येण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आता जर तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर नोकरी मिळावी म्हणजे 1-2 शब्दातच तुम्हाला तुमची इच्छा ही लिहायची आहे. त्यानंतर पहा, ही जर इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला ते पान आहे ते पान त्याच्यावर थोडे तांदूळ घालून तुम्हाला ते गणपती बाप्पांच्या समोर जे लाल कपडा आपण हातरलाय तिथं त्याच्यावर ठेवायचे आहे. ठेवत असताना मनोमन आपल्याला आपल्या मनात जी इच्छा आहे ती बोलायची आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. बघा, इच्छा व्यक्त करत असताना आपण पॉझिटिव्हली बोलायचं आहे, म्हणजेच मला लवकर नोकरी लागून दे किंवा मला नोकरी लागली आहे अशी आपल्याला वाक्यरचना करूनच इच्छा बोलायची आहे. त्यानंतर पहा, आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर 21 आवर्तने तुम्ही अथर्व शीर्षाचे पठण करू शकता. बघा, सेवा ही तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता, कारण शेवटी आपली श्रद्धा ही महत्त्वाची असते. आपण मनापासून केलेली सेवा ही देवाजवळ लवकर पोचते. म्हणून तुम्हाला जे कोणता स्तोत्र येतो किंवा मंत्र येतो गणपती बाप्पांचा तो तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आपल्याला हे जे पान आहे ते तिथंच तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी या पानाच्या कपड्याची एक पोटली बनवायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या ज्या ठिकाणी तुमचं कपाट आहे किंवा पैसे ठेवण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. जर तुम्हीची जी इच्छा आहे ती मुलांसाठी तुम्ही व्यक्त केली असेल, मुलांच्या अभ्यासाबद्दल असेल किंवा करिअरबद्दल असेल, तर तुम्ही ही जी पोटली आहे ती तुम्ही मुलांच्या कपाटात ठेवू शकता. बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे आणि त्यामुळे तुमची ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकते. आता पुढच्या संकष्ट चतुर्थी दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर असंच एक नवीन पान आणायचं आहे, त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्याच कपड्यात बांधायची आहे. आणि जे पान आहे ते सुकलेलं पान जे असणार आहे, जुनी इच्छा लिहिलेले, ते तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यात सोडू शकता. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय खूप खात्रीशीर आहे. त्यामुळे उद्या गुरुवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.